शववाहिन्या मिळूनही वितरण झालेलं नाहीये. धुळे जिल्हा परिषदेच्या आवारात शववाहिन्या धूळखात पडल्यात. शववाहिन्या वितरित न केल्यानं हाल होत आहेत. धुळे जिल्ह्याला शासनाकडून पाच शववाहिन्या मिळाल्या आहेत. सुमारे पस्तीस लाख रुपये किंमत असलेल्या या शववाहिकेत शीतपेटी देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. मात्र महिना उलटला तरी देखील या शववाहिन्या वितरित केल्या गेल्या नाहीयेत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या आवारात त्या धुळखात पडून आहेत. तात्काळ साक्री शिरपूरसह शिंदखेडा आणि जिल्हा स्तरावरती या शववाहिन्या वितरण करण्यात यावं अशी मागणी करते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तुषार यांच्याकडून. तुषार, शववाहिन्या वितरित न केल्यानं आता नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. या शववाहिन्या साधारण कधीपर्यंत वितरित केल्या जातील असा प्रश्न आहे.
नक्कीच अंकिता, या ठिकाणी गेल्या महिनाभरापासून या जिल्हा प्रशासनाला पाच शववाहिन्या या दाखल प्राप्त झालेल्या आहेत, परंतु अनेक जे जिल्हा परिषद सदस्य यांनी देखील आपल्या आपल्या गटामध्ये पी सी सेंटर जे असतील त्या ठिकाणी शववाहिन्याची मागणी केलेली, परंतु जिल्हा प्रशासनाच्या वतीने अजूनपर्यंत ह्या वितरित करण्यात आलेल्या नाहीये. काही कारण या ठिकाणी अजून देण्यात आलेलं नाही, परंतु लवकरच आम्ही वितरित करू असं या ठिकाणी सांगण्यात आहे. परंतु या ठिकाणी रुग्णवाहिका या शववाहिका या अजूनपर्यंत वितरित केल्या नसल्यामुळे रुग्णांचे देखील या ठिकाणी हाल होत आहे. कारण या ठिकाणी शववाहिन्या या नसल्यामुळं खाजगी रुग्णवाहिका ह्या द्याव्या लागतात, त्यामुळे मोठा पैसा या ठिकाणी रुग्णांना द्यावा लागत आहे.
निश्चित तुषार, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे धुळ्यातील शववाहिन्या या वितरित न केल्यानं सध्या स्थानिकांचे हाल होत आहेत. महिला उलटला आहेत तरी देखील या शववाहिन्यांचं वितरण अजूनही करण्यात आलेलं नाहीये. शववाहिन्या मिळूनही या शववाहिकांचं वितरण मात्र करण्यात आलेलं नाही. धुळे जिल्ह्यातील ही स्थिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या शववाहिन्यांचं वितरण साधारण कधीपर्यंत केले जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या शववाहिन्यांचं वितरण कधी होणार असा प्रश्न आहे.